तुम्ही सगळे एक जात पाटील आहे तुम्ही. जमिनी ऐकल्या, दारू पेली, लग्न लावली पोरींची, रुबाब चोरावला त्याच्यात. कुठला माल केलेला? जयपूर पॅलेस. आता कुठे आहे तो पैसा? कुठे आहे तो रुबाब? जावई कुठे गेला तुमचा? एवढे वाचले होते ना त्याच्या माड्यावर. आ ज्या दिवशी पैसा संपला हाकलून दिलाय, कमरेत लात घालून हिला. ती स्कॉर्पिओ घेऊन ठेवलीये, 5 वर्ष डिझेल भरायची लायकी नाही तुमची. ती पाटलीनबाई गौऱ्या तापतीये त्याच्यावर. आमचं घर आहे दादा, 7 पिढ्यांचा वाडा गहाण ठेवला यांनी हिच्या लग्नात. ते शिंदे बिल्डरचा फोन आला होता, उद्या सकाळी सकाळी घर खाली करायचं आपल्याला. काय परत यायचा विचार आहे का काय पाटील? घ्या ते काढून, घ्या घ्या, तेवढंच राहिलं तुमच्याकडं.